Maharashtra Sandesh News मध्ये आपले स्वागत आहे. नागपूरला मोतीबिंदू मुक्त करण्याचे स्वप्न, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे प्रतिपादन. सूर्योदय लोकसेवा प्रतिष्ठानची मुक्तकंठाने प्रशंसा. नागपूरला मोतीबिंदू मुक्त करणे हे माझे स्वप्न आहे. त्या दृष्टीने स्वर्गवासी भानुताई ग्रामीण विकास संस्थेमार्फत थेट तपासणीचे अभियान सुरू आहे. ज्येष्ठांना चष्मे वाटप, कर्णयंत्रांचे वाटपही आम्ही करीत आहोत. 900हून अधिक दिव्यांगांना कृत्रिम पाय लावून दिले. 50,000हून अधिक हृदय शस्त्रक्रिया केल्या. कोरोना काळात हॉस्पिटल्सला 500 व्हेंटिलेटर दिले. त्या संकटाच्या काळात 100 कोटी रुपयांचे साहित्य वाटले. हे सारे करण्यामागे आपल्या शहरातील नागरिकांचे सुसह्य करणे हाच उद्देश आहे. सूर्योदय लोकसेवा प्रतिष्ठान करीत असलेले कार्यही कौतुकास्पद आहे. सुमारे 7112 लोकांना निशुल्क चष्मे वाटपाचे कार्य मौल्यवान असल्याचे गौरवोद्गार केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी काढले. त्यांनी माजी आमदार सुधाकर कोहळे यांनी सुरू केलेल्या उपक्रमांची मुक्तकंठाने प्रशंसा केली. सूर्योदय लोकसेवा प्रतिष्ठानच्या वतीने रविवार 11 ऑगस्ट 2024 पार पडलेल्या चष्मे वितरण सोहळ्यात नितीन गडकरी बोलत होते. सोहळ्यात नागपूर महानगर संघचालक राजेश लोहिया, काटोल विधानसभा प्रमुख चरणसिंग ठाकूर, डॉक्टर विकास महात्मे, सूर्योदय लोकसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष तथा माजी आमदार सुधाकर कोहळे उपस्थित होते. आपल्या समाजातील प्रत्येक गरिबाचे जगणे सुसाय करणे माझा उद्देश आहे. त्यासाठी आरोग्य आणि शिक्षण क्षेत्रात जास्तीत जास्त सुविधा आणि सेवा देण्याचा माझा प्रयत्न असतो. कारण गोरगरीब जनतेची सेवा करणे हेच खरे राजकारण असे मला वाटते, असे प्रतिपादन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केले. क्रीडा चौकातील ईश्वर देशमुख महाविद्यालयातील सभागृहात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. स्वर्गवासी भानुताई गडकरी ग्रामीण विकास सहकार्याने हा कार्यक्रम घेण्यात आला. कमाल टॉकीज चौकात 3 मजली इमारत होत आहे. या ठिकाणी अत्यंत माफक दरात MRI, CT scan, dialysis, pathology, X-ray ची सुविधा असेल. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहृदय लोकसेवा प्रतिष्ठानचे रमेश शिंगारे, वामनराव येकल, अभय गोटेकर, देवेंद्र ठेपे, प्रकाश किटे, सुनील महेकर, जयपाल गैरवार, लालचंद चौधरी, दिनेश गुरपुडे, काशीनाथ नखाते, घनश्याम बारापात्रे, जगदीश गणभोज कळंबे, प्रमोद सातंगे, सुशांत जुमडे, राजीव क्षीरसागर, वरिष्ठ ओझा, राजसिंग बघेल यांनी अथक परिश्रम घेतले.
पुढे मंचावर उपस्थित सर्व प्रमुख मार्गदर्शक मंडळी आणि उपस्थित बांधवांनो आणि बहिणींनो, प्रतिष्ठानच्या वतीने विविध सेवा कार्याच्या दृष्टीने चष्मे वाटपापासून अनेक प्रकारच्या सेवा कार्यक्रमाचं आज आयोजन केलेलं आहे. या आयोजनाबद्दल मी सर्वप्रथम सुधाकर कोहळे यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. मनसा सततम स्मरणीयम, वचसा सततम वदनीयम, लोकहितम मम करणीयम. या समाजातले जे दलित आहे, पीडित आहे, शोषित आहेत, ज्यांच्या अंगावर कपडा नाही आहे, ज्यांना खायला अन्न नाही आहे, ज्यांना राहायला घर नाही आहे, त्या दरिद्र नारायणाची सेवा करणं हाच खरा धर्म आहे, असं पंडित दीनदयाल उपाध्यायांनी त्यांच्या सामाजिक आर्थिक चिंतनात अंत्योदयाच्या रूपाने सांगितलं आहे. आपल्या महाराष्ट्रामधले थोर संत तुकाराम महाराज यांनी सांगितलं आहे की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. मला अतिशय आनंद आहे की आज सूर्योदय लोकसेवा प्रतिष्ठानच्या वतीने गोरगरीब जनतेची सेवा करण्याकरता आज या मेळाव्याचं आयोजन झालेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून नागपूरमध्ये या सेवेचं काम मोठ्या प्रमाणावर करण्याचा आम्ही सगळे मिळून प्रयत्न करतो आहोत. गरीब लोकांचे डोळे तपासले गेले पाहिजे. या ठिकाणी आदरणीय डॉक्टर विकास महात्मे पद्मश्री पुरस्कार प्राप्त उपस्थित आहेत. आपण अनेक लोकांचे कॅटरॅक्टचे ऑपरेशन त्यांच्या हॉस्पिटलमध्ये, अन्य हॉस्पिटलमध्ये केली आहे. आणि माझी अशी इच्छा आहे की आपण नागपूरला कॅटरॅक्ट मुक्त करण्याचा संकल्प केला पाहिजे. नागपूरमध्ये एकही गरीब माणूस असा असता कामा नये की ज्याला कॅटरॅक्ट आहे. आपण 900 पेक्षा जास्त अपंगांना, दिव्यांगांना आपण पाय लावून दिले. मी स्वतः 50,000 पेक्षा जास्त हार्टचे ऑपरेशन मोफत करून दिले. अनेक लोकांना कानाने ऐकू येत नाही, त्याच्या मशीन लावल्या. कोविडच्या काळामध्ये 500 व्हेंटिलेटर आपण विविध हॉस्पिटलमध्ये दिले. जवळपास 100 कोटी रुपयाचं साहित्य त्या काळात वाटलं.
रेमडेसिवीर तयार केलं, फंगसचे औषधं तयार केले आणि आता तर कमाल टॉकीज चौकामध्ये 3 मजली बिल्डिंगचं काम आता पूर्ण झालेलं आहे आणि आपण तिथे MRI, CT.